City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे राष्ट्रमाता जिजाऊंचा 426वा जयंती सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलाय. आज पहाटे 6 वाजता जिजाऊंचे वंशज, नगर परिषद, जिल्हा परिषद प्रशासन आणि मराठा सेवा संघाकडून विधिवत पूजा करून जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. आज सिंदखेड राजा नगरीमध्ये राज्यभरातून मोठ्या संख्येत जिजाऊ भक्त दाखल झाले. राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार प्रेरक आहेत. त्यांच्या विचारावरच राज्याची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. त्यांचा विचार पुढे नेण्यात येणार आहे, असे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सांगितले. श्री पाटील यांनी राजे लखोजीराव जाधव राजवाडा येथे राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी जयंतीदिनी अभिवादन केले. यावेळी खासदार प्रतापराव जाधव, आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, नगराध्यक्ष सतीश तायडे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार आदी उपस्थित होते. राजमाता जिजाऊंना अभिवादन केल्यानंतर श्री पाटील यांनी राजदरबाराची पाहणी केली. या ठिकाणी राजे लखोजी जाधव यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी परिसराची पाहणी केली. त्यानंतर श्री पाटील यांच्या हस्ते नगरपालिकेच्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी नगरपालिकेचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. यासह बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज संपूर्ण जिल्हा भगवामय वातावरण दिसून आले. बुलढाणा शहरात बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांनी माँसाहेब यांच्या जयंतीनिमित्त महाआरतीचे आयोजन केले होते. हजारोंच्या संख्येनं महिला तसेच पुरुष बांधव या महाआरतीला उपस्थित होते. बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौक येथे महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. सर्व महिला या भगवा फेटा घालून या महाआरतीला उपस्थित राहिल्या होत्या. सर्वप्रथम माँसाहेब यांच्या प्रतिमेचे आणि बालशिवाजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर महाआरतीला सुरुवात करण्यात आली. मोठ्या संख्येनं लोक या आरतीला उपस्थित होते. तसेच माँसाहेब जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त जिल्हा परिषद आवारात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यानंतर सकाळी 8 वाजेच्या सुमारास बाईक रॅली काढण्यात आली, तर 9 वाजेच्या सुमारास प्रशासकीय इमारत येथे राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन आणि मानवंदना तसेच स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार आणि पूजन करण्यात आले. सकाळी जिल्हा परिषद आवारात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात पोवाडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुलढाणा जिल्ह्यात माँसाहेब यांच्या जयंतीनिमित्त भगवामय वातावरण दिसून आले. मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली आहे. City News Buldhana.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.